श्री जगदंब प्रसन्न श्री भवानी मातापुर महात्म्य अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. जय जयाजी गणनायका, जय जयाजी विनायका, जय जयाजी भक्तपालका, अनाथनाथा दीनबंधू. मी लीन असे तव चरणी, बुद्धी द्यावी मज लागोनी, साह्य मज करोनी, ग्रंथ करी पूर्ण. मी तव चरणांची दासी, बुद्धी द्यावी तू मजसी, हे तुझे चरित्र वर्णावयासी मयुरेश्वरा. तुझ्या कृपेची अगाध करणी, शरण आले तुझ्या चरणी, करीते मी तुझ विनवणी सद्गुरुनाथा. तुझ शरण गजानना, शेगावीच्या राजा राणा, मांगल्य करी पद्यरचना शुभदेच्या मुखाने. मी अज्ञान मंदमती, वास करुनी माझ्या चित्ती, मज देऊनी या स्फूर्ती, पूर्ती करावी कार्याची. आता वंदन शारदेला, मी कविराजाच्या ध्येयमूर्तीला, मम हस्ते या ग्रंथाला कळस साधो तव कृपे. हेची दान देण्याला मी आले तव चरणाला, साह्य करुनी दीनाला ग्रंथ पूर्ण करी हा. आता नमन कुलदैवता, तोसी माझा भगवंता, तयाची दासी म्हणविता दया आता करावी. मी तव कृपेची दासी, कृपा करोनी मजसी, सहाय्य व्हावे या समयासी, ग्रंथ पूर्ण करावया. आता जगदंबेला नमन, मी लेकरू अजाण, माझा धरावा अभिमान दीनवत्सले. तुझी अगाध कीर्ती जाण, कलीत न येवो कमीपण, हेची मागते मनोमन तव चरणासी. तुझी कृपा जव झाली, तव माकडा शक्ती आली, मुकियांना वाचा आली, भाषण देण्या सभेत. तुझे अवतार अनंत, गोकुळी माया विख्यात, अवघे तुझे अवतार महात्म्य पामर काय वर्णी. तुझी कृपा व्हाया जाण, न लागते धनधान्य, अनन्य भावे येता शरण, सहाय्य तू तयाते. तुझी अगाध शक्ती अशी, रंकांचाही राव करियसी, मजवरी का रुष्टी होसी, चरण तुझे दावावया. तुझ्या चरणी होता लीन, जाते मी पण विसरून, संसाराचे दुःख निवारण तुझविण माय कोण करी. आता नको करू उशीर, जीव तळमळतो फार, धाव घे झडकर, दर्शन देण्या दयाळे. गाय जरी जायवनी, कुटीत धावे संध्याक्षणी, वत्सा मज पावोनी ममत्व दावितसे. वत्सा पय पाजोनी ममत्व दावितसे. माझी आई तैसे करी, धाव घे झडकरी, तव कृपेचे छत्र धरी अनाथ भक्तावरी. हीच करीते विनविणी, मी तुझ्या गे चरणी, ग्रंथ हा पूर्ण करोनी मम आस पूर्वी. तुझविण या जगतात कोणी नाही मला तात, काय मम भाग्यात सर्व तू जाणसी. म्हणून आले तुझ्या दारी, विन्मुख नको धाडू माघारी, चरित्र वर्णिन्या सहाय्य करी जगदंबे तू. माझ्या कुलाची कुलदैवता माहूरवासिनी जगन्माता, तिच्या चरणी ठेविते माथा मंगल व्हाया कारणे. आता संत महंता सहाय्य व्हावे कृपावंता, शुभदेच्या धरुनी हाता ग्रंथलेखन करावे.
जय दुर्गे भवानी अपर्णे अंबे मृडानी मी आले तव चरणी कृपादृष्टी अवलोकी. आता करीते एक वार सर्व देवा नमस्कार केशव माधव त्र्यंबकेश्वर भव भवांतक भवानी वरा. आता श्रोते सावधान देवी चरित्र करा श्रवण करुनिया एकाग्रमन निजकल्याण व्हावया. या देवीचे अवतार अनंत होते झाले असंख्यात ते सर्व निश्चित जनकल्याणाकारणे. लक्ष्मी जानकी पार्वती या सर्व तिच्या मूर्ती भक्तरक्षण्याप्रती घेती झाली अवतार. या अवताराचे कार्य काय वर्णू मी पामर मज नाही बुद्धी थोर ते वर्णवयासी. तिचे कार्य असंख्यात भक्त तिला अतोनात कोण कोण वर्णू यात मजसी कळेना. तरी या भक्तात जाण किंवा तिचा दुजा प्राण तिचे करिते गुणगान शारदा नाम तियेचे. ही असे सामान्य प्रकृती दिसे आपल्या नयनाप्रती वृत्ती तिच्या वसे शक्ती व्यक्तित्व हे असे. या शारदेवरी जाण तिने कृपा करुनी पूर्ण शरीरी संचार करून राहिली असे. ही तिची अगाध लीला थारा नसे असत्याला लावा छंद मनाला महात्म्य पठणाचा. ती शारदा करी भजन कुलदेवताला करुनी स्मरण मन एकाग्र करून भान नुरे कशाचे. पाहुनी आईचा साक्षात्कार भक्त जमती साचार नावे घेऊ कुठवर तोकडी पडे वाणी. जैशा माशा तुटून पडती गुळाच्या ढेपेवरती तैसी होतसे स्थिती प्रासादी शारदेच्या. त्यातील मी एक माशी बहुलोचट मानसी मान्य करते सर्वांपाशी निर्विकार. तद्वत मी शुभदा दर्शन घेई कितीदा न मन मोडवे कदा चरण शारदेचे. याच परी अनेका दर्शन देई अंबिका माहूरची रेणुका माय त्रैलोक्याची. शारदेच्या रूपाने पडले अवतार घेणे भक्ता दर्शन देणे या भुवरी. काही दृढश्रद्धा ठेविती जीवांचाही जीव मानिती नावे भक्तांची ती सांगते तुम्हास. श्रद्धा भावे करिता श्रवण तिचे कळेल महिमान सदा लक्ष्मी वास करून राहील तयांच्या सदना. मनातील इच्छा जाण ती जननी पूर्ण करून या भवसागरातून तारून नेईल भक्तांना. पुढील अध्यायी सांगते तव भाग्या काय न्यूनते. श्रोत्याशी साह्य कैसे होते धावून येता जगदंबा. हे भवानी मातापुर महात्म्य रक्षण करो भाविकाप्रत प्रार्थिते जोडोनी हात जगदंबेसी. इति शुभदा विरचित भवानी मातापुर महात्म्य प्रथमोध्याय गोडहा. श्री जगदंबार्पणमस्तु. प्रथमोध्याय समाप्तः.